सुरुवातीला आपण ह्या तेल घालणार आहोत. त्यात आता आपण जिरं आणि मोहरी घालणार आहोत. आता जिरा मोहरी बऱ्यापैकी गरम झालेली आहे. आता त्यात आपण लसूण आणि कढीपत्ता टाकणार आहोत. त्यात आता आपण कांदा घालणार आहोत. यात आता आपण दोन मोठे कांदे बारीक चिरून घातले आहेत. आता कांदा हलका तांबूस झाला की त्यात आपण टमॅटो सोडणार आहोत. ह्यात आता आपण हिंग घालणार आहोत. अर्धा चमचा हळद घालत आहोत. एक दोन चमचे लाल तिखट घालत आहोत. अर्धा चमचा गरम मसाला घालत आहोत. एक दीड चमचा मीठ घालत आहोत. तुम्हाला हवं तसं मिठाचं प्रमाण तुम्ही वरती खाली करू शकता. आता ह्यात आपण काल रात्री फुगत घातलेले अख्खा मसूर आता शिजायला घालत आहोत. आता या मसूरमध्ये आपण पाणी हव्या त्या प्रमाणात, तुम्हाला पातळ हवे असेल तर जास्त प्रमाणात पाणी घालू शकता, मध्यम सडसडीत भाजी हवी असेल तर मध्यम प्रमाणात पाणी घालून हे म मसूर तुम्ही शिजवून घेऊ शकता.
आता आपण याची उकळी काढून घेत आहोत. मग आपला अख्खा मसूर पाच मिनिटात तयार आहे. आता आपण ह्यात कोथिंबीर घालणार आहोत. तयार आहे आमची मसूर. तर मित्रांनो, आता आपण बघू शकता की आमची अख्खा मसूर तयार आहे. तर कोल्हापूरची अख्खा मसूर तुम्हाला जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना लवकरात लवकर सगळ्यांना शेअर करून, सबस्क्राईब करून तुमचं प्रेम आमच्यावर व्यक्त करा.